हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज बघा आमची फॅमिली पिकनिक चालली आहे. आम्ही चाललो आहे आज माथेरानला. त्यानिमित्त केलेला व्हिडिओ आहे हा. औचित्य आहे आज आईचा आमच्या उद्या म्हणजे संडेला बड्डे आहे आणि बाप त्या दिवशी आहे फादर्स डे. त्यामुळे म्हणतात ना आई वडिलांसाठीचा खास दिवस. आणि म्हटलं चला काहीतरी वेगळं सेलिब्रेट म्हणजे वेगळं वेगळ्या ठिकाणी जाऊन सेलिब्रेशन करूया. तर भाऊ दोन दिवसासाठी आला होता दुबईवरनं, स्पेशली सेलिब्रेशन करूया म्हणून, कारण गेल्या संडेला त्याला जमलं नव्हतं कारण त्याच्या मुलींच्या एक्झाम होत्या. आणि आत्ताही आम्हाला आजही पॉसिबल नव्हतं तसं बघायला गेल्यावर, कारण एका भावाच्या मुलीची आज एक्झाम होती, पण तिची एक्झाम देऊन आल्यानंतर मग आम्ही निघालो. आणि खरंच सांगते, एकत्र जेव्हा सगळे असतात ना खरंच खूप मजा येते. तर आमचं अजून म्हणजे असं फिक्स नव्हतं की कुठे जायचं, कारण आम्हाला एकच दिवस होता, कारण त्यांना परत दुबईला निघायचं होतं दोन दिवसामध्ये, कारण ते दोन दिवसाच्या सुट्टीवर आल्या, ते जॉईंट सुट्ट्या आल्या होत्या म्हणून. तर आमचं असं जवळच्या जवळ ठरलं, म्हटलं चला माथेरान, आणि जिथे व्हेकल्सचा जास्त खर्च नव्हता आणि कमी खर्चात म्हणतात ना पिकनिक जर करायची असेल तरी माथेरान छान आहे, आणि जर तुम्हाला बजेट जर तुमचं छान असेल तर तरी माथेरान छान आहे. तर असं दोन प्रकारच्या बजेटमध्ये तुम्ही माथेरान करू शकता. ते कसं ते मी तुम्हाला सांगते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते सगळे प्राईसही तुम्हाला देते. तर असं बघा, जर तुम्ही ट्रेनने येणार असाल ना तर बाय मी तर सांग सजेस्ट करेन की तुम्ही ट्रेननेच या माथेरानला, कारण जी मजा ही एकत्र जर असेल तुम्ही ग्रुप आणि ट्रेनने येत असाल तर खरंच ती मजा असते ना, ती मजाच काही वेगळी असते. कारण बाय रोड जर यायला गेलात ना तर खूप लाँग पडतं आहे डिस्टन्स, आणि वेस्टर्नवाल्यांसाठी तर खरंच खूप लाँग आहे. जे जवळपास राहणारे असतील माथेरानच्या तर त्यांच्यासाठी ठीक आहे, ते स्वतःचं गाडी घेऊन येतील. तर तर आता सध्या ना टॉय ट्रेन बंद आहे माथेरान, नेरळवरनं जी माथेरानला जाते ती ती सध्या अमन लॉन्जपासून चालू होतं. त्याच्यामुळे मा नेरळ टू अमन लॉन्ज आपल्याला ह्या गाड्या ज्या असतात ना ओमनी गाड्या वगैरे त्या घेऊन जाव्या लागतात. त्याचं पर पर्सन शंभर रुपये फेअर आहे. तर ह्या आपल्याला अमन लॉन्जपर्यंत सोडतात. अमन लॉन्जला आपल्याला तिकडनं पुढे जायला आपल्याला टॉय ट्रेन आहे माथेरानपर्यंत. त्याच्यानंतर आता ई रिक्षा चालू झाल्या आहेत, घोडा गा घोड्या घोडा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे सायकली असतात, म्हणजे जे माणूस चालवतो ना ती सायकल, त्या सायकलीवर अशा प्रकारे तुम्ही तिथला प्रवास करू शकता. पण मी तर सजेस्ट करीन जर तुम्हाला खरंच चाल म्हणजे चालण्यासारखे असाल तुम्ही, म्हणजे तुम्ही जर चालू शकतात ना तर जेवढाच कमीत कमी खर्च करून तुम्ही माथेरान फिराल ना त्याची मजाच जास्त मजाच काही वेगळी आहे. स्पेशली ट्रे ट्रॅक म्हणजे ट्र ट्रेकला जाणारी जी लोकं असतात ना, ते इथे इथे येणं जास्त प्रिपेअर करतात. आणि तुमचा हार्डली जर तुम्ही सकाळी अर्ली मॉर्निंग आलात आणि रिटर्नमध्ये असाल त्याच दिवशी, तर तुमचा हार्डली जास्तीत जास्त खर्च हा हजार रुपये येतो खाऊन पिऊन ट्रॅव्हलिंगचा. तो कसा तेही मी तुम्हाला सांगेन नंतर. तर असं बघा, आम्ही आता नेरळला उतरलो. ॲक्च्युली आम्ही कांदिवलीवरनं डोंबिवली आलो. डोंबिवलीवरनं मग सगळे एकत्र मिळून नेरळला उतरलो. नेरळवरनं मग आता आम्ही ही गाडी केली आहे, ती जी आम्हाला अमन लॉन्जपर्यंत सोडणार आहे. आणि अमन लॉन्जला माथेरानमध्ये एंट्री करण्यासाठी जी फेअर असतो ना, ते तिथे द्यावं लागतं. ते डिपेंड्स आहे मुलांच्या वयाप्रमाणे पूर्णपणे पन्नास शंभर रुपये जे आहेत ते तुम्हाला पे करायचे तिथे. त्यानंतर तिकडनं तुम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर अमन लॉन्जपासून पुढे जर तुम्हाला माथेरानला जायचं आहे तर टॉय ट्रेन, त्याच्यानंतर ई गाडी, घोडा आणि बग्गी ह्या तुमच्याकडे चार ऑप्शन आहे. आणि या चारही ऑप्शनचे पैसे पण वेगवेगळे आहेत. तर ई रिक्षाने गेला तर पस्तीस रुपये, जर तुम्ही टॉय ट्रेनने गेलात तर तीस रुपये आहेत. जर घोडा करून जाताय तर घोड्याचे सातशे ते आठशे रुपये फेअर होतो. आणि जर तुम्ही बग्गी करून जातात, जे माणसं चालवतात ज्याच्यावर आपण बसून जातो, तर त्याचे हजार बाराशे रुपये तुम्हाला पे करावे लागतात. आता ह्या आपण म्हणतो की एवढे चार्जेस का, तर ॲक्च्युली बघायला गेलं तिथे राहिल्यानंतर आपल्याला कळतं की आतमध्ये म्हणजे आजही आपला माथेरान यासाठी फेमस आहे की माथेरानच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नाही आहे, तिथे कोणत्याही प्रकारची गाड्या जात नाही. त्याच्यामुळे कसं आहे, आतमधलं प्रदूषण विरहित हे ते माथेरान आहे. आणि अशा माथेरानमध्ये जर तुम्हाला फिरायचं असेल तर एकतर तुमच्या स्वतःची सायकल म्हणजे अकरा नंबर गाडी म्हणायचं, म्हणजेच तुमचे दोन पाय हे मजबूत पाहिजे, किंवा तुम्हाला जर आतमध्ये फेरफटका मारायचा असेल तर त्याच्यासाठी घोडा हा सर्वात उत्तम पर्याय आहे. आणि ज्यांना घोड्यावर बसायला भीती वाटते त्यांच्यासाठी आहे त्या ज्या म्हणजे तिकडच्या जे लोकल लोक जी गाड्या चालवतात ना, सायकल म्हणतात ती आहे. कारण ई रिक्षा ही फक्त तुम्हाला माथेरान स्टेशनपर्यंत सोडण्यासाठी आहे. तर असं प्रकारे बघा आम्ही पे केलं तिथे जे काय चार्जेस होते ते, आणि आतमधल्या साईडला आलो. पण आम्ही जेव्हा आलो ना ते खरंच खूप उन्हामध्ये आलो होतो, जवळजवळ अडीच तीन वाजत आले होते. त्याच्यामुळे आम्ही मग तिकडनं घोडाच प्रिपेअर केला प्रत्येक जणांनी, कारण का एवढं चालणं शक्य नव्हतं आणि सगळेच जवळजवळ दमले होतो, कारण सकाळी निघालो होतो. पण म्हणतात ना दुपारचा जेवढं तुम्ही उन्हामध्ये फिराल ना तेवढा तो प्रवास त्रास त्रासदायक होतो, म्हणून शक्यतो माथेरानला अर्ली मॉर्निंग या. तर इथे त्याच्यानंतर बघा थोडा आराम करून मग आम्ही मार्केट थोडं संध्याकाळी आज फिरलो, कारण आम्ही एक दिवस स्टे करणार होतो. तर मार्केट फिरलो, त्याच्यानंतर मग परत आम्ही हॉटेलवर गेलो, जे हॉटेलला बुकिंग होतं ते. आणि ते हॉटेलही ना असं निसर्गाच्या सानिध्यात राहायचं या हिशोबाने भावानी बुक केलं होतं. तर आजूबाजूला पूर्ण जंगल होतं आणि त्याच्यात ते होतं आणि मार्केटपासून थोडं लांब होतं. तर तिकडे बघा संध्याकाळच्या टायमाला असे मुलांसाठी खेळ वगैरे ठेवले होते. तर आमच्या लेखीने त्याच्यात नंबर काढला आहे आणि तिला तिकडे प्राईजही मिळाला आहे, त्यामुळे आम्हाला दुसऱ्यांदा स्टे करता येणार आहे. तर दुसऱ्या दिवशी मग बघा छान असा आराम वगैरे केला आणि सकाळी उठलो आणि आम्ही गेलो तिकडचे जे म्हणजे जे काही स्पेशल पॉईंट असतात ना ते बघण्यासाठी, तर त्याच्यासाठी आम्ही घोडा केला, कारण का आम्हाला लवकर परत यायचं होतं, कारण आमचं आज आमचं रिटर्न होतं. सो हे बघा असे पॉईंट्स होते तिथे. आणि मी तर सांगेन की घोडा आणि बग्गी करण्यापेक्षा ना तुम्ही चालत जाऊन हे पॉईंट्स बघा, कारण ती ठीक आहे चालायला तुम्हाला त्रास होईल, पण चालत जाऊन जे बघाल ना त्याच्यामध्ये एक वेगळीच मजा आहे आणि ग्रुप असेल ना खरंच खूप मजा येतो. तर हा आहे माथेरानचा डॅम, जिथे मी यायच्या आधी आलो तेव्हा आम्ही कधी इथे आलो नव्हतो, पण आता गेलो होतो. तर मुलांची बघा काय मस्त मजा चालली होती पाण्यामध्ये. <coughs> मी तर सांगेन की असा फॅमिली पिकनिक ना व्हायला पाहिजे, कारण अशा पिकनिकमुळे ना एक म्हणतात ना एकोपा राहतो ना फॅमिलीमधला, तो टिकून राहतो आणि नात्यांमधला जो ओलावा आहे ना तो टिकून राहतो. कारण का आता प्रत्येकाचं जॉबमुळे किंवा घर आपल्या <clears throat> आपलं जर फ्युचरच्या प्लॅनिंगच्या हिशोबाने प्रत्येकजण विभक्त विभक्त राहायला लागले. कोणी बाहेरगावी गेलं आहे, कोणी इंडियात राहत आहे, कोणी कुठे कामानिमित्त आपल्या घरापासून लांब आहे. पण जर अशा प्रकारे जर फॅमिली पिकनिक जेव्हा आपण अरेंज करतो तर त्या निमित्ताने आपल्यासोबत आपली पुढची पिढी म्हणजे जी आपली मुलं आहेत ना ती एकत्र येतात. कारण आता सध्याचं कसं आहे की आप हम दो हमारे दो, त्याच्यामुळे मोस्टली कसं होतं की आपण आपलं मूल एक किंवा दोनच मुलं असल्यामुळे आपल्या त्या मुलांना पण ना नात्यांची ओढ तेवढी राहत नाही, मग ते आपल्या भावंडांबरोबरच रमतं. पण जर तुम्ही असं कधी वर्षातून सहा महिन्यातून एकत्र जेव्हा एकत्र अशा ज्या पिकनिक्स करतात किंवा एखादा प्रोग्राम होतो ना त्यानिमित्त ही जेव्हा भावंड एकत्र येतात ना तेव्हा त्यांच्यामधलं बॉन्डिंग ना अजून छान होतं. आणि मी तर स प्रत्येकाला सजेस्ट करीन की जरी तुमच्यात किती म्हणतात ना मनमोटाव असू दे, तुमची भांडणं असू दे, पण मुलांचा तुमच्या पुढच्या पिढीचा विचार करून तुम्ही अशा पिकनिक्स किंवा असे काही प्रोग्राम अरेंज करा की ज्यामध्ये आपली पुढची पिढी इन्क्लूड होईल आणि जेणेकरून त्यांच्यामध्ये जो नात्यातला ओलावा आहे ना तो टिकून राहील. कारण आता हे खूप कमी होत चाललं आहे, त्याच्यामुळे मी तर हे सजेस्ट करीन की ह्या गोष्टी प्रत्येकाने केल्याच पाहिजे. तर असं बघा आम्ही छान माथेरानचा एक दीड दिवसाचं म्हणतात ना प्लॅन करून आम्ही आता संध्याकाळी रिटर्न्सला निघालो आहे, कारण आज आहे रविवार आणि आज मम्मीचा बड्डे होता. सो सगळेजण जाणार होते पण मला शक्य नव्हतं, कारण त्या घोड्यावर आपल्याला बसायची सवय नसते आणि त्याच्यामुळे खरंच चालून आणि घोड्यावर बसून माझा पाय खूप सु दुखला होता, त्याच्यामुळे मी घरी जायचं ठरवलं. लेक माझी डोंबिवलीला राहिली होती आज. तर असा आम्ही छान एन्जॉय केला, एक family picnic get together enjoy केले, ज्याचे काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.